नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आताच्या या क्षणातली ही सर्वात मोठी बातमी आहे. बातमी कळवण तालुक्यातून. कळवण पोलिसांचा विजयी शोध, बेपत्ता शेतमजूर विठोबा पवार अवघ्या 24 तासात सापडला. आताची ही सर्वात मोठी बातमी आहे. बेपत्ता विठोबा घरातूनच शोधून काढण्यात पोलिसांना यश मिळालं आहे. कळवण खुर्द येथून 56 तासापूर्वी बेपत्ता झालेला शेतमजूर विठोबा गुलाब पवार याला अवघ्या 24 तासात शोधण्याचे आंदोलकांना दिलेले आश्वासन कळवण पोलिसांनी पूर्ण केले असून कळवण खुर्द येथील त्याच्या राहत्या घरातूनच त्याला शोधण्यात पोलिसांना यश आले आहे. दरम्यान बेपत्ता विठोबा याची पोलीस यंत्रणा कसून चौकशी करत असून अनेक रहस्यमय घडामोडी आणि घटनेमागील खरा सूत्रधार कोण आहे याचा आता शोध लागणार आहे. पोलीस स्टेशनवर झालेल्या दगडफेकीच्या प्रकरणातही आता 35 पेक्षा अधिक व्यक्तींवरती गुन्हे दाखल झाल्याची माहिती मिळत आहे. शुक्रवारपासून कळवण खुर्द येथून विठोबा पवार हा बेपत्ता झाल्याने त्याचे अपहरण केल्याचा आरोप त्याच्या नातेवाईकांनी केला होता आणि त्याच्यासाठी ठिय्या आंदोलनही करण्यात आले होते, ज्या आंदोलनाला हिंसक वळण लागले आणि त्यानंतर कळवण पोलीस स्टेशनवर दगडफेक झाल्याची घटना घडली होती. कळवण खुर्द येथील शेतकऱ्यावर अपहरण व ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केल्यानंतर आंदोलनास्थळी पोलिसांनी बेपत्ता विठोबा पवार याचा लवकरात लवकर शोध घेण्याचे आश्वासन आंदोलकांना पोलीस उपअधीक्षक किरण कुमार सूर्यवंशी यांनी दिले होते. बेपत्ता विठोबाच्या शोधासाठी पोलीस उपअधीक्षक किरण कुमार सूर्यवंशी यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर यांनी तपासाला गती देत 5 पथके तयार केली होती. कळवण खुर्द येथील परिसरात सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी केल्यानंतर तो बाहेर कुठेही गेल्या नसल्याचं पोलिसांना निष्पन्न झाल्याने त्याचा शोध घेण्यासाठी पोलीस यंत्रणेनं जास्तीत जास्त लक्ष हे कळवण खुर्द परिसरात केंद्रित करून घरे, मक्याची शेतात, नदी नाल्यांमध्ये आणि इतरत्र त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. या तपासादरम्यान पोलिसांना गोपनीय सूत्रांच्या माहितीनुसार बेपत्ता विठोबा पवार हा त्याच्या घरात असल्याची माहिती मिळाली. विठोबा पवार याच्या घराची पोलीस पथकाने तपासणी केली असता तो घरात आढळून आला आहे. आता सध्या विठोबा हा पोलिसांच्या ताब्यात असून त्याची प्रकृती ठीक असल्याचंही पोलीस उपअधीक्षक सूर्यवंशी यांनी सांगितले. दरम्यान ह्या घटनेमागील खरा मुख्य सूत्रधार कोण आहे यासाठी आता पोलिसांकडून विठोबाची चौकशी सुरू झाली आहे.
बेपत्ता विठोबाच्या शोधासाठी पोलीस उपअधीक्षक किरणकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे, योगिता कोकाटे, पोलीस उपनिरीक्षक बबन पाटोळे, सुभाष शेवाळे, बीट अंमलदार निलेश शेवाळे, प्रशांत टिडेकर, पुंडलिक डंबाळे, पप्पू महाले या पथकाला यश आले आहे. प्रखर न्यूजसाठी दीपक बागुल, कळवण.